विविध संस्था संप्रदायाबरोबर बैठका घेत कल्याण ग्रामीणचे शिवसेना भाजपा राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार राजेश मोरे यांनी प्रचाराला धडाका लावलाय आज कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने मोरे यांनी पिसवली परिसरातील हनुमान मंदिरात उपस्थिती दर्शवली यावेळी वारकरी संप्रदायाने त्यांचे मृदुंगाच्या गजरात स्वागत केलं वारकऱ्यांचा आशीर्वाद घेत त्यांच्याबरोबर विठ्ठल भक्ती तल्लीन होत दिवसभराचा क्षीण त्यांनी घालवला कल्याण ग्रामीण मतदारसंघातून शिवसेना भाजपा राष्ट्रवादी आरपीआय महायुतीची उमेदवारी मिळालेल्या राजेश मोरे यांनी प्रचार रॅली आणि प्रचार फेऱ्यापेक्षा वैयक्तिक घाटीभेटीवर भर दिलाय विविध परिसरात फिरून त्या नागरिकांशी हितगुज करत ते संवाद साधतायत आज मंगळवारी दुपारच्या सुमारास त्यांनी एकादशीच्या शुभमुहूर्तावर पिसवली परिसरातील वारकरी समुदायाची भेट घेत त्यांचे आशीर्वाद घेतले यावेळी भाजपाचे माजी नगरसेवक मोरेश्वर भोईर उपस्थित होते भजन कीर्तनात सहभागी होत टाळ वाजवत मोरे यांनी भजनाचा आनंद घेत वारकऱ्यांचा आशीर्वाद घेतला तर त्यानंतर त्यांनी मोरेश्वर भोईर यांच्या समवेत फुगड्या खेळण्याचा आनंद घेतला दिवसभर उन्हातानात प्रचारानिमित्त फिरताना आलेला क्षीण काही क्षणात निघून गेल्याचं त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून आलं वारकऱ्यांनी त्यांचे प्रेमाने स्वागत करत त्यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या